नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ढोलेवाडी गावाची समिती पदाधिकारी निवड जाहीर. संगमनेर तालुक्यातील नवीन स्थापन झालेल्या ढोलेवाडी ग्रामपंचायतमध्ये प्रशासकीय कामकाजाच्या सोयीसाठी गाव पातळीवर विविध समित्यांची निवड नुकत्याच झालेल्या ग्रामसभेमध्ये करण्यात आली आहे. त्यामध्ये तंटामुक्ती समिती अध्यक्ष सुधाकर तांजणे, उपाध्यक्ष अंकुश ढोले, सेक्रेटरी क्षितिज कुमार बाराते, संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता समिती अध्यक्ष अरविंद गाडेकर, उपाध्यक्ष दशरथ बटवाल, सेक्रेटरी मनोज बुळकुंडे, शिक्षण समिती अध्यक्ष शरद बटवाल, उपाध्यक्ष विशाल ढोले, सेक्रेटरी संपत क्षीरसागर, निर्मल ग्राम समिती अध्यक्ष दत्ता ढोले, उपाध्यक्ष राजू नाईक, सेक्रेटरी विलास ढोले, ग्राम सुरक्षा समिती अध्यक्ष किशोर ढोले, उपाध्यक्ष सागर ढोले, सेक्रेटरी अनिकेत गुप्तिकोंडा या सर्वांची एकमतानं बिनविरोध निवड झाली असून प्रत्येक समितीमध्ये सदस्य निवडले आहेत. ढोलेवाडी गाव हे शहराच्या अतिशय जवळ असल्यानं या गावाला राजकीय, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचं स्थान आहे. या गावाची निवडणूक बिनविरोध झालेली आहे. या निवडीबद्दल सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि सदस्य यांचे आमदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्री थोरात, इंद्रजित थोरात, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष बाळासाहेब ढोले, विद्यमान संचालक अभिजित ढोले, सरपंच सौ शालिनी ढोले, उपसरपंच सौ प्रियशा बुळकुंडे, ग्रामसेवक श्री आहेर साहेब, पोलीस पाटील गणेश म्हस्के, सदस्य अमोल ढोले, शंकर ढोले, सुनील म्हस्के, पंकज शिंदे, सौ सुरेखा दारोळे, सौ वैशाली ढोले, सौ निशा भरितकर, सौ संगीता सूर्यवंशी आदींनी अभिनंदन केलं.